मी शांत आहे. मी शांत आहे. मी जसा आहे तसा योग्य आहे. मी जसा आहे तसा योग्य आहे. मी शक्तिशाली आहे. मी शक्तिशाली आहे. मी आत्मविश्वासपूर्ण आहे. मी आत्मविश्वासपूर्ण आहे. मी स्वतःचं भविष्य घडवतो आहे. मी स्वतःचं भविष्य घडवतो आहे. मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो आहे. मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो आहे. मी आनंदी आहे. मी आनंदी आहे. मी प्रेमळ आहे. मी प्रेमळ आहे. मी उत्साही आहे. मी उत्साही आहे. मी समृद्धतेसाठी तयार आहे. मी समृद्धतेसाठी तयार आहे. मी कृतज्ञ आहे. मी कृतज्ञ आहे. मी आव्हानांना सामोरे जायला तयार आहे. मी आव्हानांना सामोरे जायला तयार आहे. मी यश आहे. मी यश आहे. मी भीतींवर मात करतो आहे. मी भीतींवर मात करतो आहे. मी जे काही ठरवतो ते पूर्ण करण्याची क्षमता माझ्यात आहे. मी जे काही ठरवतो ते पूर्ण करण्याची क्षमता माझ्यात आहे. मी ठामपणे निर्णय घेतो आहे. मी ठामपणे निर्णय घेतो आहे. मी दररोज अधिक धाडसी होतो आहे. मी दररोज अधिक धाडसी होतो आहे. मी सकारात्मक आहे. मी सकारात्मक आहे. मी संधींचं सोनं करतो आहे. मी संधींचं सोनं करतो आहे. मी स्वतःचा सन्मान करतो आहे.
मी स्वतःचा सन्मान करतो आहे. मी आत्मनिर्भर आहे. मी आत्मनिर्भर आहे. मी जो काही आहे त्यावर मला अभिमान आहे. मी जो काही आहे त्यावर मला अभिमान आहे. मी स्वतःचा दृढ मित्र आहे. मी स्वतःचा दृढ मित्र आहे. धन्यवाद मित्रांनो. या अफर्मेशनपैकी तुम्हाला कोणत्या अफर्मेशनने प्रेरणा दिली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. EvolvClub Marathi, ध्येयपूर्तीच्या दिशेने एक पाऊल.